भीक द्या, भीक द्या. अधिकाऱ्यांना पैसे देऊया आपण.
अधिकाऱ्याच्या नावानं भीक द्या, अधिकाऱ्याच्या नावानं भीक द्या, भगवानच्या नावानं, अधिकाऱ्याच्या नावानं भीक.
जात पडताळणी अधिकाऱ्यांना भीक लागली, भीक द्या. सर्टिफिकेटसाठी पैसे मागतायत. जात पडताळणी ऑफिसवाले जात पडताळणीचं सर्टिफिकेट द्यायला पैसे मागतायत.
भीक द्या.
एक दोन भीक द्या, भीक द्या.
वो जाकिर भाई साइड में.
भगवान के नाम पर दे दे बाबा. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. भगवान के नाम पर दे दे बाबा. भगवान के नाम पर 1-2 रुपये दे दे बाबा. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. 1 रुपया टाका.
ए मुझे.
जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली.
मागो आंदोलन केलंय, काय कारण आहे नेमकं भीक मागा सांगा.
जेणेकरून कास्ट व्हॅलिडिटी इथं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन जे आहे बांधलेलं आहे, ते कास्ट व्हॅलिडिटीसाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाची किंवा डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची त्यांना कुठल्याही पद्धतीची हे लोक म्हणजे तुडवून टाकतायत, अक्षरशः पायदळी तुडवतायत. बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान लिहिलं तर त्यांच्या नावाला आज हे म्हणजे काळीमा फासतायत का? तर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे, जे आपण कुणबी असेल, मराठा असेल, ओबीसी असेल, एसबीसी असेल, अनेक एससीचे दाखले असतील, तर त्या दाखल्यासाठी यांनी एजंट ठेवलेले आहेत. त्या एजंटामार्फत 50,000, 60,000, 40,000 अशा रकमा घेऊन हे सर्टिफिकेट वितरित करत आहेत. सर्टिफिकेट म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, जेणेकरून शाळेत ही कास्ट व्हॅलिडिटी जे विद्यार्थ्यांना महत्वाची आहे, विद्यार्थ्यांचे ऍडमिशन थांबलेले आहेत, जे अपंग असतील, दिव्यांग असतील, जनसामान्यांच्या जे काही कास्ट व्हॅलिडिटी आहेत ते यांनी पेंडिंग ठेवलेले आहेत. 10,000 सर्टिफिकेट दिलं म्हणते साहेब. साहेबांना तुमच्या मार्फत विचारा, 10,000 सर्टिफिकेट कधी वितरित केले. प्रत्येकाला पैशाची मागणी करणे, जाणून बुजून त्रास दिले. शासनाचा GR काय म्हणतो की एखाद्या जर आपल्या नातेवाईकाला जर सर्टिफिकेट मिळालं असेल तर कुठल्याही पद्धतीचं, कुठल्याही पद्धत त्याला कागदपत्र वगैरे न मागता, तरी सुद्धा ह्यांनी त्यांच्या नातेवाईकाला, पुतणे असेल, काका असेल, काकू असेल, तर त्यांच्या नातेवाईकाला काय करतात माहिती का? सुनावणी लावतात. सुनावणीचे तारखा देतात, वेळ जवळजवळ 6 महिने वर्ष घालवतात. अशा सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त ह्या पैशासाठी करतात. यांचा रेट ठरलेला आहे एजंटामार्फत. साहेबांनी म्हटले मी 10 कॅमेरे लावलेत. कॅमेरे कशासाठी लावले त्यांनी? की फक्त कोणी पक्षाचा, कुठल्या संघटनेचा येऊन आपल्याला त्रास देऊ नये याच्यासाठी कॅमेरे लावलेत. आजूबाजूला यांचे एजंट असतात, संडासमध्ये जाऊन, बाथरूम मध्ये जाऊन हे पैसे घेतात. या सर्व गोष्टी आज उघड करण्यासाठी आम्ही आजूबाजूला भीक मागून, त्यांच्यात थोडी जरी माणुसकी असेल तर त्यांनी प्रत्येकाचं सर्टिफिकेट, जात पडताळणी सर्टिफिकेट, जातीचं सर्टिफिकेट लवकरात लवकर वितरित करावं म्हणून हे त्यांना पैसे देऊन आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
आता काय मागणी आणि ह्याच्या पुढची भूमिका काय असणार?
याची पुढची भूमिका 100% आक्रमक आंदोलन, प्रहारच्या माध्यमातून प्रहारच्या स्टाईलने आंदोलन करणार. आज भीक मागून आम्ही जे काही हे पैसे जमा केलेले आहेत त्यांच्या टेबलवर ठेवणार आहोत. त्यांना सांगणार आहोत की जे काही म्हणतायत, हे काही सर्टिफिकेट आहेत तुम्हाला दिसतायत, जे काही आज तुम्ही पैसे मागतायत हे आम्ही भीक मागून आणलेले आहेत, हे पैसे स्वीकारा आणि सगळ्यांना व्यवस्थितरित्या जातीचे दाखले द्या, असं आम्ही त्यांना सांगणार आहोत.
आपल्याकडे काय एव्हिडन्स आहे का?
100% आहे. आता हा ही व्यक्ती आहे, हे बघा, विचारा, हे करमाळ्याचा माणूस आहे. किती वर्ष, किती दिवस झाले तुम्हाला?
डिसेंबर महिन्यात दिली आहे मी.
हा.
कोणता कास्ट? कुणबी मराठा आहे.
कुणबी.
कुणबी मराठा आहे.
काय काय?
नाही, पैसे नाही मागितले, पण तारखावर तारखा दिले. मी एकदा पूर्तता पण केली आहे. हो का, 9/5 ला पूर्तता पण केली आहे. नंतर काल मला मेल अजून आला किंवा कागदाची पूर्तता करा. भाऊसाहेब शिंदे, पादळी, करमाळा.
आता काही लोक का सांगतात पैसे मागितले नाही म्हणून? कारण त्यांचं सर्टिफिकेट अडेल म्हणून सांगतात. माझ्याकडे पुरावे आहेत. मंत्री महोदयांचा फोन सुद्धा आलेला, यांनी घेतलेला नाही. आणि पैसे शेख म्हणून कोणतरी करमाळ्याचा एजंट आहे, तो 75,000 रुपयाला सर्टिफिकेट शेवटचं म्हणलेलं माझ्याजवळ रेकॉर्ड आहे. मी खोटं बोलत नाही, माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग आहे, मी तुम्हाला सगळ्या मीडियावाल्यांना देतात. ह्यांचे 100% कुठेतरी लागेबंदी आहेत, एजंट आहेत, त्यानुसार यांनी पैशाची मागणी करत आहेत, सर्टिफिकेट वितरित करत नाहीत. कारण काय वर्ष वर्षभर द्यायचं सांगा की मला सर्टिफिकेट? आणि ज्यांना शासनाचा GR आहे, शासनाचा GR काय म्हणतो की आपल्या नातेवाईकांनी एखादं जर व्हॅलिडिटी झालं असेल तर दुसऱ्याला व्हॅलिडिटी द्यायची गरज, म्हणजे दुसऱ्याला कागदपत्र द्यायचे, त्यांची सुनावणी का लावतात? त्याच्यानंतर पुरावे, मी तुम्हाला हे सुद्धा पुरावे देतो की एकाला 6 महिने लावले तर पैसे दिल्यावर एकाचं 3 दिवसात केलेले, हे सुद्धा माझ्याजवळ पुरावे आहेत. मी सगळे पुरावे तुम्हाला सादर करतो.
Okay okay.